खरं काय घडलं लोकांसमोर आलं पाहिजे. जो कोणी जबाबदार असेल त्याचा पाठराखण आम्ही काही करणार नाही. फक्त चाकणकर ताईंना मला एकच विचारायचं आहे की जेव्हा ज्ञानेश्वरी मुंडे न्याय मागण्यासाठी वन वन फिरत होते, SP ऑफिसच्या गेटवर फक्त SPला भेटता येत नाही, न्याय मिळत नाही म्हणून जेव्हा विष प्राशन करते, नाहीतर आत्मदहन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ती करते, त्याच्याचबरोबर इतरही काही महत्त्वाचे महिलांचे मुद्दे आहेत, जेव्हा त्या जसं हगवणे प्रकरण तेव्हा तुम्ही भूमिका तिथं घेत नाही, वेगळी भूमिका तिथं घेत असतात, तुम्ही तिथं रागवता. मग अचानक खडसेंचं प्रकरण आलं त्यात तुम्ही उडी मारता, मग गरिबाचं प्रकरण असतं तेव्हा तुम्ही बोलत नाही, पण राजकीय प्रकरण आलं तेव्हा तुम्ही भूमिका घेता. म्हणजे ह्याला काय म्हणायचं की तुम्ही फक्त राजकीय भूमिका घेता. जर कोणी जबाबदार असेल कारवाई करा, तुमच्याकडे सर्व आहे. पण मला विनंती एवढीच करायची की तुम्ही ज्या पदावर आहात ते पद काय राजकीय पद नाही, ते सामाजिक महिलांच्या सुरक्षतेचं पद आहे. आज या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षतेचे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, महिला आज अडचणीत आहेत, त्याच्यावर खऱ्या अर्थाने तुम्ही बोलला आणि सरकारच्या विरोधात सुद्धा तुम्ही जर बोलला तर तुमचं स्वागत आम्ही सर्वजण करू.